मम्मी मम्मी आंब्याचा रस प्यायचा आहे.
हम्म. ते ठेव खाली, बिलबिले करशील. मी आता नाही करणार, उद्या करणार आहे आंबारस.
आता कर ना.
नाही, आज गवार करणार आहे, एका गवार नसू राहील. तुम्हाला खायचं का?
गवार गवार गवारची भाजी आहे ना, लाल पाण्याची कर बरं का, तरीदार.
हां. अर्पिताला कोरडी खायची.
नाही नाही कोरडे मजा नाही येत ते. भात बी कर, म्हणजे भात रस्से बरोबर खायला भारी वाटत.
मग लाल करू का?
हां लाल कर. किती वेळ लागेल?
अजून तर निसूच राहिली.
हां ना बरं. तर गावामध्ये ना आपल्या घरावर आहे ना पिंपळाचं झाड आलं आहे, तिथं ते लाकूड तोडा आहे ना, त्याला मी दाखवून येतो.
हां.
तोडावं लागलं आता पाण्या पावसाचं, ते लईच मोठं झालं आहे ते.
हा का?
हां तेवढं त्याला दाखवून येतो, म्हणजे तो तोडून घेईल ते, लाईट नाही तर.
बरं.
लईच मोठं झालं येड्यावानी ते, एखाद्या वेळेस ना घर पाडायला बसलं आहे ते.
नाही, इथे मागच तोडायला लागत होतं ना. आता हे वारं वावदान.
हा ना हा तेच ना, लईच घराच्या वरती गेलं फार. जाऊन येऊ का मी?
हा, आरवला घेऊन जा संग.
बरं चल आरो, चल आपण खंडेराव महाराजांच्या पाया बी पडू आणि तेवढं झाड पण दाखवून येऊ. हां तवर तू भाजी करून ठेव, आम्ही येतो.
हा.
हां
हा, स्वयंपाक करून ठेवते.
हां चल आरो, चल आरो, दर्शन घे.
ये निवांत.
खंडेराव महाराज की जय. नाही आत पुरायचं. हां पुराल का? ये
तुमसे ना हो पाएगा.
नको, चल जाऊ दे, दर्शन घे चल.
पप्पा नेमकी लय खाली आहे.
पाय पड. खंडेराव महाराज की जय. पाय पड मूर्ती. हा ना मस्त मूर्ती आहे ना, हनुमानाची मूर्ती, खंडेराव महाराजांची मूर्ती, बाणाईची मूर्ती. हां चल, झालं दर्शन.
हम्म.
चला आता चला, आपल्याला घरी जायचं. पाहिलं ना किती मोठं झाड झालं आहे आपल्या घरावर. हां किती मोठं पाहिलं ना ते, असं भिंतीमध्ये उगलं आहे ना.
हा, त्या घराच्या वरती गेलाय.
आता एक हा ना पार घराच्या वरती गेलंय. मला वाटलं घराच्या बाजूला असेल, पण ते घरा भिंतीमध्ये आपल्या डायरेक्ट आहे ना.
हम्म.
आता हे काका आले, हे ना आता तोडतील ते. हा उद्या किंवा परवा आहे ना, दोन दिवसांनी तोडतील ते.
उद्या उद्या तोडणार.
हा तेव्हा बरं वाटेल. एकदा घरात गेल्यावर लय अवघड होईल आहे ना.
मग अरे अवघड आहे ते, डायरेक्ट पाडीन ती ते आता मग जातं घरात त्या.
हा घरच पाडून टाकेल आहे ना, आहे ना.
मग लय प्रकारे मग राहते मग.
हा ना काय जबरदस्त झालंय. पिंपळ कुठं पण उगत आहे ना.
मग त्याला पाणी लागत नाही काही पण कसं उघडत.
हा याला ॲसिड वगैरे टाकावं लागेल का?
हा तोड्या टाकला ना अशी ते.
ॲसिडने जाईल ना?
हा पन्नासला बाटली भेटली, दोन बाटल्या उठून डायरेक्ट आपल्या दोन टाकून दे बाटल्या.
दोन बाटल्या याच्यामध्ये ॲसिड टाकायचं लक्षात राहते बघा, ॲसिड आणायचं बी.
हा
हा पाय ते घराच्या वर गेलंय फार. हा, अजून लक्ष नसतं दिलं तर भिंत डायरेक्ट पाडलीच असते ना.
का पण तर का पण मला पाहू दे काय.
हा, पाहून घे व्यवस्थित. एवढे जाड नाही पण मुळे आहे ना,
नाही मुली जात नाही एवढी तिथं ती.
फक्त भिंतीमध्ये कसं गेलं पाहिजे ते, कसं उगलंय ते.
हम्म, मग
अरे बापरे, असं लक्ष नसलं का असं होऊन जातं.
हा मग बरं चला, उद्या मी तसा शोध काढतो. उद्या सकाळी कार्यक्रम करू आपण.
हा, उद्याच्या उद्या आहे ना याचा कार्यक्रम मोठा.
हा उद्या करून टाकू. उद्या आपण कोयता घरी कोयता आहे, उद्या करून टाकायचा, उद्या फायनलच.
हा
काय करू उद्या करून घेऊ.
हा हा ॲसिड टाकून ते म्हणजे उगणार नाही परत आहे ना.
परत थोडं सुकलं का ते त्याच्या पुढं अशी टाकून देऊ आपण अशी. हा उन्हा नाही. हा एक सोन दोन बाट टाकू.
हा चालेल ना, म्हणजे त्याचं मुळासकट त्याचं नायनाट झाला पाहिजे.
<laughs> हा कारण की आता पावसा चालू होईल ना, ते परत उगण ते, त्यापेक्षा दोन बाट टाकू देऊ आपण.
हा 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 चालेल. कसं काय उगलं असं माहिती का आरोही?
कस काय?
पक्षी काय खाते? पिंपळाचे बी खाते.
बीबी खात्या आणि ते त्यांनी ते शिकेल का ते उगत मग असं आहे.
हा पहिले <laughs> गावातल्या घरावर बी आहे, आम्ही राहत तिथं, पण तिथं छोटं छोटं राहत आहे तिथं मेघच तोडून टाकतो, थोडं पाणी दिसले का कधीच नाही उगत, घरावरच उगवत.
कधी पाहिलं का कधी वावरामध्ये झालं कधी उगत का? फक्त घरा उगत ते. हां
चला आरो मग आता तोडतील दोन दिवसांनी ते.
मला जावं भेटेल मुळे ना तुला मी फोन करीन, फक्त येऊन थांब थोडी मला पंधरा वीस मिनिटं.
हा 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 चालेल ना, तार बी आहे ना मधी.
हा त्याच्या दुसरं काहीच नाही, तारी महत्व
हा चालेल ना, करून घेऊ आपण. हा चला.
हा चला चला.
हां.